सन्मान्य पक्षप्रमुखांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला, सन्मान्य उद्धवजींनी, त्या विश्वासास सार्थपणे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवू. येणाऱ्या निवडणुका असतील किंवा महाराष्ट्र राज्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील कोणतेही प्रश्न असतील, शिवसेना अतिशय ताकदीनं रस्त्यावर उतरून काम करत असते. ज्या पद्धतीनं थोडीशी मरगळ होती पक्षामध्ये, ती मरगळ बाजूला होऊन नवीन शिवसैनिक तयार करू, शिवसेनेला उमेद मिळेल असंच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काम करून दाखवू की जेणेकरून राज्य शासनाच्या माध्यमातून जे त्यांचे फेल ठरलेले कार्यक्रम आहेत, उपक्रम आहेत, त्यांचे विकास काम आहेत, खास करून कोल्हापूर उत्तर मतदारसंघ असेल की जेणेकरून नुसतं विकासाच्या नावावर जी लूटमार सुरू आहे, ही वेळोवेळी आम्ही पक्षाच्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून जनतेच्या नजरेस उघडकीस आणून दाखवलं. इथून पुढच्या काळामध्ये अतिशय ताकदीनं आणि अतिशय जिद्दीनं शिवसैनिक रस्त्यावर उतरतील एवढी मी खात्री बाळगतो. आणि येणाऱ्या काळात शिवसैनिक व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांना न्याय मिळवून देण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवू, इतकंच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आश्वासन करतो. स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये ईव्हीएम घोटाळा नसेल आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये घुसखोरी केलेले जर मतदार नसतील तर महाविकास आघाडी इतर सर्व पक्षांचा सुपडा साफ करून जाते. कोल्हापूरच्या भरपूर समस्या आहेत, ग्राउंड, त्यानंतर रस्ते, अशा बऱ्याचशा समस्या आहेत की जेणेकरून त्या मार्गी लागलेल्या नाहीत. त्या मार्गी लागण्यासाठी प्रशासनावर दबाव टाकू, त्यांच्या विरोधात आंदोलन करू, राज्य शासनाला वेळोवेळी जाग आणणे, राज्य शासनाच्या विरोधात वेळोवेळी रस्त्यावर उतरून कोल्हापूर जिल्ह्याचे मूलभूत प्रश्न मार्गी लावण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसेना अग्रेसर राहील.